प्रामुख्याने हिवाळ्यात येणारी मुळ्याच्या पानांची भाजी आज आपण करणार आहोत. अतिशय आरोग्यदायी अशी ही भाजी आहे आणि चवीला खूपच छान लागते. आणि याच मुळ्यांच्या पानांपासून आपण मस्त थालीपीठही करणार आहोत. हाय, मी asmita, masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय आरोग्यदायी अशी मुळ्याची भाजी आणि याच मुळ्याच्या पाल्यापासून आणि मुळ्यापासून मस्त खुसखुशीत असे मुळ्याचे थालीपीठ करणार आहोत. तर करायला घेऊया. तर इथे मी एक जुडी मुळ्याची भाजी घेतली आहे. भाजी दोन ते तीन पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मुळ्याची पानं आणि हे मुळाही त्यासोबत स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे मी तीन कांदे घेतलेले आहेत. सगळ्यात सुरुवातीला आपण ही मुळ्याची पानं कापून घेऊया. मुळ्याची पानं अगदी छान बारीक चिरून घ्यायची. ही भाजी कशीही करा, खूपच छान लागते. काही जण ही भाजी पीठ पेरून करतात, काही जण ही भाजी डाळ टाकून करतात, कधी शेंगदाण्याचं कूट टाकून करतात, तर काही जण खोबरं टाकून करतात. हिवाळ्यात कोवळी पानं, कोवळा मुळा असलेली भाजी बाजारात येते त्यावेळेला आवर्जून खावी. या भाजीमध्ये मोठ्या प्रमाणात iron, folic acid, calcium, phosphorus, vitamin C असतं. यामुळे ब्लड शुगर लेवल कंट्रोलमध्ये राहते. म्हणूनच मधुमेहींसाठी भाजी अतिशय फायदेशीर आहे. तर भाजी मी अगदी छान बारीक चिरून घेतलेली आहे. बाकीच्या गोष्टी म्हणजे कांदा आणि हा जो मुळा आहे तो आपण चॉपरमधून बारीक करून घेणार आहोत. तर इथे मी तीन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. या कांद्यांपैकी दोन कांदे मी भाजीसाठी वापरणार आहे आणि यातला एक कांदा मी थालीपीठासाठी वापरणार आहे. तिन्ही कांदे एकाच वेळेला बारीक करून घेते. तर कांदे अगदी मस्त बारीक झाले आहेत. कांदे एका दुसऱ्या वाटीत काढून घेते आणि याच चॉपरमध्ये आता आपण मुळा बारीक करून घेऊया. आता हे सगळेच मुळे छान कोवळे आहेत. या मुळ्यांपैकी दोन थोडे मोठ्या आकाराचे मुळे आणि या पाल्यामधला थोडासा पाला मी बाजूला काढून घेते, जे आपण थालीपीठामध्ये नंतर वापरणार आहोत. आता हा जो उरलेला मुळा आहे तो आपण चॉपरमधून छान बारीक करून घेऊया. तुम्हाला वाटलं तुम्ही मुळा किसूनही घेऊ शकता, पण मी असा बारीक चिरून घेते कारण भाजी खाताना असा थोडासा दाताखाली मुळा आला की छान लागतो. तर मुळाही इथे मी छान बारीक चॉप करून घेतलेला आहे. आता थोड्या लसणाच्या पाकळ्या ठेचून घेऊयात. भाजीमध्ये थोडा जास्त लसूण टाकला की ही भाजी जास्त छान लागते, त्यामुळे लसूण थोडा जास्त घ्यायचा. साधारण दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या मी इथे घेतलेल्या आहेत. भाजीची सगळी तयारी आता झालेली आहे. आता आपण भाजी करायला घेऊया. गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घेऊया. तेल तापलं की यामध्ये थोडी मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालून घेऊया. लसणाचा थोडासा रंग बदलेपर्यंत लसूण परतून घेऊया. आता यामध्ये हिरव्या मिरच्या घालून घेऊयात. तर इथे मी तीन हिरव्या मिरच्या असे तुकडे करून घातलेले आहेत. तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करा. मिरच्या थोड्या परतून झाल्यावर यामध्ये थोडं हिंग घालून घेते.
आता यामध्ये कांदा घालून घेऊया. तीन कांद्यांपैकी थोडा कांदा मी बाजूला काढून ठेवला आहे आणि साधारण दोन कांदे एवढ्या भाजीसाठी मी इथे घातलेले आहेत. आता कांदा थोडासा मऊसर होईपर्यंत आणि किंचित रंग बदलेपर्यंत आपण तेलामध्ये छान परतून घेऊयात. तर साधारण दोन एक मिनिट परतल्यावर कांदा थोडा मऊसर झालेला आहे, रंगही थोडा बदललेला आहे. आता यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. मीठ थोडं आधीच घालायचं, पण माझं राहून गेलं म्हणून मी आत्ता घालते आहे. थोडं मीठ लवकर घातलं की कांदा पटकन मऊ होतो. आता यामध्ये बारीक चिरलेला मुळा घालून घेऊया आणि मुळाही कांद्यासोबत थोडा वेळ परतून घेऊया. मुळा असा कांद्यासोबत तेलामध्ये छान परतून घेतला की भाजीची चव जास्त छान येते, त्यामुळे मुळा साधारण दोन तीन मिनिट तरी छान परतून घ्यायचा. तर दोन एक मिनिट मी अगदी छान परतून घेतलेला आहे. आता यामध्ये रंगासाठी फक्त थोडी हळद घालून घेऊया, बाकी कुठलेही मसाले यात आपण घालणार नाही आहोत. या भाजीची ओरिजिनल चवच इतकी छान आहे की कुठलेही मसाले घालायची अजिबात गरज नाही आहे. सगळ्या गोष्टी छान परतून झाल्यावर आता यामध्ये आपण भाजीचा पाला घालून घेऊया. सुरुवातीला जरी ही भाजी खूप जास्त दिसत असली तरी थोडं खालीवर केल्यावर लगेच बाकीच्या पालेभाज्यांसारखी एवढीशी होऊन जाते. त्यामुळे घरात जर जास्त मेंबर्स खाणारे असतील तर दोन जुड्या घ्या, कारण भाजी चवीला इतकी छान लागते की सगळ्यांना नक्की आवडणार आणि सगळे अगदी मागून मागून खाणार. तर भाजी एखाद मिनिट छान परतून झाल्यावर यावर मी आता झाकण ठेवते आणि भाजी सात ते आठ मिनिट लो टू मीडियम फ्लेमवर शिजू देऊया. यामध्ये पाणी घालायचं नाही आहे, भाजीला पाणी सुटतं आणि त्या पाण्यातच भाजी छान शिजते. तर साधारण सात आठ मिनिट झालेले आहेत. भाजीला अगदी व्यवस्थित वाफ बसलेली आहे. मध्ये एकदा दोनदा मी अशी हलवून घेतलेली होती. भाजीचा रंग बदललेला आहे आणि भाजी इथे अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. साधारण सात आठ मिनिटात भाजी अगदी व्यवस्थित शिजते. आता सगळ्यात शेवटी यावर मी खवलेलं खोबरं घालून घेते. तर इथे मी साधारण अर्धी वाटी खवलेलं खोबरं घेतलेलं आहे. असं यामध्ये खोबरं घातलं की भाजीला अजून मस्त स्वाद येतो, त्यामुळे खोबरं नक्की घालायचं. पुन्हा एखाद मिनिट ही भाजी परतून घेऊया. तर भाजी इथे मी अगदी छान परतून घेतलेली आहे आणि इथे आपली अगदी मस्त चवीची एकदम आरोग्यदायी पौष्टिक अशी मुळ्याची भाजी तयार झालेली आहे. आता लगेच आपण वळूया मुळ्याचं थालीपीठ करायला, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघत असाल तर अशा healthy रेसिपीज पाहण्यासाठी व्हिडिओला नक्की subscribe करा. बाजूला असलेलं बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. हा मुळ्याच्या भाजीचा आणि थालीपीठाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा. तर मुळ्याचं थालीपीठ करण्यासाठी मुळ्याचा पाला, कांदा आणि मुळा आपण बाजूला करून ठेवलेला आहे. एका मोठ्या बाउलमध्ये हा पाला घालून घेते आणि कांदाही यामध्ये घालून घेऊया.
थालीपीठामध्ये मुळा आपण किसून घेणार आहोत. थोडंसं साल काढण्याने मुळ्याचं वरचं वरचं साल मी काढून घेतलेलं आहे. मुळा किसण्यासाठी जाड किंवा बारीक कुठलीही किसणी तुम्ही घेऊ शकता. मुळा किसून घेतलेला आहे. आता यामध्ये चवीपुरता मीठ घालूया. मीठ घातल्यावर हे हाताने अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे थोडंसं कुस्करूनच घेऊया. असं हाताने थोडंसं कुस्करून घेतलं की याला पाणी सुटतं आणि हे छान ओलसर होतं. आता यामध्ये हे मसाले घालायचा व्हिडिओ माझा नेमका डिलीट झाला. यामध्ये एक चमचाभर तिखट, थोडी हळद आणि धणा जिरा पावडर घातलेली आहे. नशीब मी हे मिक्स करायच्या आधीच माझ्या लक्षात आलं, म्हणजे तुम्हाला काय काय घेतलं आहे हे तरी दाखवता आलं. आता हे सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी एक वाटीभर चकलीची भाजणी घालते आहे. चकलीची भाजणी माझी थोडी उरली होती, ती मी आता यात घातलेली आहे. आणि यामध्ये भाकरीचं पीठ घालते आहे. तर या भाकरीच्या पिठामध्ये मी एक किलो ज्वारी, अर्धा किलो बाजरी, अर्धा किलो नाचणी आणि अर्धा किलो सोयाबीन असं नेहमी दळून आणते. तर त्यातलंच हे पीठ मी एक वाटीभर घेतलेलं आहे. तुमच्या घरामध्ये जी पीठं आहेत तुम्ही या थालीपीठामध्ये घालू शकता, भाजणीही घालू शकता किंवा ज्वारीचं पीठ घालू शकता, थोडं बेसन घालू शकता, थोडं बाजरीचं पीठही घालू शकता. दिवाळीच्या वेळेस चकल्यांची भाजणी थोडी मी जास्त करून ठेवते, म्हणजे असं थालीपीठामध्ये ही भाजणी घातली की मस्त खमंग थालीपीठ होतं. थालीपीठ आतून छान मऊ व्हावं म्हणून यामध्ये एक चमचाभर तेल घालून घेऊयात आणि या सगळ्या गोष्टी आता अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला यामध्ये पाणी घालायची घाई करायची नाही. भाजीला सुटलेल्या पाण्यामुळे ह्याला ओलसरपणा आधीच आलेला आहे, त्यामुळे कितपत ओलसर आहे त्याचा अंदाज घेऊन मग अगदी थोडं थोडं पाणी घालून याचं आपल्याला थोडंसं सैलसर पीठ भिजवून घ्यायचं आहे. म्हणजे साधारण आपल्याला थालीपीठ थापता येतील असं सैलसर पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर इथेही मी थालीपीठाचं पीठ भिजवून घेतलेलं आहे. खूप अगदी सैल नाही आहे, पण साधारण आपल्याला थालीपीठ थापता येतील इतपत हे सैलसर पीठ आहे. थालीपीठासाठी साधारण इतपत हा मी एक गोळा काढून घेतलेला आहे. आता आपण थालीपीठ करायला घेऊया. पोळपाटावरती एक थोडंसं ओलसर अगदी स्वच्छ कापड घालून घेतलेलं आहे, त्यावर थोडे तीळ घातलेले आहेत. थोडासा पाण्याचा हात घेऊन आपण थालीपीठ असं पसरवून घेऊयात. तुम्हाला हवं तसं जाड किंवा पातळ थालीपीठ तुम्ही थापून घेऊ शकता. आता यामध्ये मी चकलीची भाजणी घेतली आहे, ज्यामध्ये सगळ्या छान खमंग भाजलेल्या डाळी आहेत आणि भाकरीच्या पिठामध्ये ज्वारी, बाजरी, नाचणीसारखे मिलेट्स आहेत. शिवाय मुळ्याची पौष्टिक भाजी आहे, त्यामुळे हे थालीपीठ मस्त पौष्टिक आणि अगदी पोटभरीचं होतं. थालीपीठ असं थापून झाल्यावर याला चार पाच होल करून घेऊयात. म्हणजे थालीपीठ भाजताना यामध्ये थोडं थोडं तेल घातलं की थालीपीठ छान खमंग भाजलं जातं. वरून थोडे तीळही घालून घेऊयात. तिळामुळे थालीपीठ दिसायला तर छान दिसतं, शिवाय मस्त खमंगही होतं. गॅसवर मी एक पिढ्याचा तवा ठेवलेला आहे, यावर थोडं तेल टाकून पसरवून घेतलेलं आहे. अगदी अलगद यावर थालीपीठ टाकून घेऊया.
थालीपीठाला मध्ये मध्ये जिथे आपण छिद्र केलेले आहेत तिथे थोडं थोडं तेल टाकून घेऊया, म्हणजे आतपर्यंत थालीपीठ अगदी छान शिजतंही आणि मस्त खरपूस भाजलं जातं. कडेनेही थोडंसं तेल घालून घेऊया. आता यावर मी झाकण ठेवते आणि एक बाजू छान खरपूस भाजेपर्यंत म्हणजे साधारण तीन चार मिनिट हे आपण होऊ देऊया. गॅसची फ्लेम इथे लो टू मीडियम ठेवायची आहे. साधारण तीन चार मिनिट झाले आहेत. आता आपण उलटवून बघूया थालीपीठ खालच्या बाजूने व्यवस्थित झालं आहे का. येस, खालच्या बाजूने मस्त खरपूस भाजलं गेलेलं आहे. दुसऱ्याही बाजूने छान खरपूस होईपर्यंत वाट बघूया. आता गॅसची फ्लेम थोडी मोठी करायची. दुसरी बाजू आता उलटवून बघूया. दुसरी बाजू अगदी व्यवस्थित भाजली गेलेली आहे. दोन्ही बाजूनी थालीपीठ छान खरपूस भाजून घ्यायचं. तर इथे आपलं अगदी मस्त पौष्टिक खमंग थालीपीठ तयार झालेलं आहे. हिवाळ्याच्या सीझनमध्ये अशी मुळ्याची भाजी जोपर्यंत बाजारात येते आहे तोपर्यंत अशी मस्त चवीची पौष्टिक मुळ्याची भाजी नक्की करून बघा. ज्यांना खोबरं घालून ही भाजी करायची नाही आहे ते मुगाची डाळ भिजत घालून आपण मेथीची जशी भाजी करतो तशी ही भाजी करू शकतात. आणि असं हे मस्त थालीपीठ तर नक्कीच करून बघा. डब्यात घेऊन जाण्यासाठी, नाश्त्यासाठी, इवन जेवणासाठी हे थालीपीठ तुम्ही नक्की करू शकता. दह्याबरोबर ते थालीपीठ खूपच छान लागतं.
तर आज आपण केलेली मुळ्याची भाजी आणि मुळ्याचं थालीपीठ तुम्हाला कसं वाटलं हे जरूर मला कमेंट करून कळवा. या हिवाळ्यामध्ये ही भाजी नक्की करून बघा, थालीपीठही करून बघा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त healthy रेसिपीसह. धन्यवाद.